संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील महान संत, कवी आणि तत्वज्ञ होते. त्यांनी मराठी भाषेत अध्यात्म आणि ज्ञानाचा अमूल्य ठेवा दिला. त्यांचा जन्म इसवी सन 1275च्या सुमारास आळंदी, जिल्हा पुणे येथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत तर आईचं नाव रुक्मिणीबाई होतं. संत ज्ञानेश्वर यांचे कुटुंब ब्राह्मण असूनही समाजाच्या अंधश्रद्धा आणि जातीभेदामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या साऱ्या प्रतिकूल परिस्थितीमध्येही ज्ञानेश्वरांनी अध्यात्माचं समाधान शोधलं आणि लहान वयातच त्यांनी ज्ञानेश्वरीसारखं अद्भुत ग्रंथरूप मराठी भाषेत साकारलं. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर मराठीत लिहिलेली भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हे ग्रंथरचनाच नव्हे तर एक आध्यात्मिक क्रांती होती. त्या काळात संस्कृत ही केवळ विद्वानांची भाषा होती आणि सामान्य लोक अध्यात्मापासून दूर होते. ज्ञानेश्वरांनी या ज्ञानाचा मार्ग सर्वसामान्य लोकांसाठी खुला केला. त्यांची कविता ही केवळ भक्तीपरच नव्हे तर समाजजागृतीसाठी आणि आत्मप्रबोधनासाठीही होती. त्यांनी मानवी एकतेचा आणि समतेचा संदेश दिला. त्यांचा विश्वास होता की सर्व जीवांमध्ये परमेश्वर वास करतो आणि कोणताही जीव तुच्छ नाही. ज्ञानेश्वरांचे आयुष्य अल्पकालीन असले तरीही त्यांच्या कार्याने आणि विचारांनी पुढील अनेक पिढ्यांवर प्रभाव टाकला. त्यांनी भाऊ निवृत्तीनाथ, बहीण मुक्ता आणि धाकटा भाऊ सोपान यांच्यासोबत ज्ञानाचा आणि भक्तीचा प्रसार केला. त्यांनी संत नामदेव, चोखामेळा यांसारख्या भक्तांशी सुसंवाद साधून भक्ती आंदोलनाला एक सामाजिक परिवर्तन दिलं. ज्ञानेश्वरांच्या कीर्तनामधून आणि अभंगातून केवळ ईश्वरप्रेमच नव्हे तर आध्यात्मिक समज, जगण्याचा अर्थ आणि आत्मशुद्धीचं मार्गदर्शन मिळतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.